Mesh rashi चोवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस साप्ताहिक Rashifal. Mesh rashi नोव्हेंबरचा चौथा आणि शेवटचा आठवडा हा तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरू शकतो, कारण या आठवड्यात सर्वात शक्तिशाली ग्रह शनीची स्थिती बदलणार आहे. परिणामी त्याचा परिणाम हा Mesh राशीवर तसेच देश आणि जगावर जाणवेल. या आठवड्यात लक्ष्मीनारायण योग, शुक्रादित्य योग, समसप्तक योग, रुचक राजयोग, केंद्र त्रिकोण, नवपंचम आणि विपरीत राजयोग तयार होत आहेत. त्यामुळे Mesh राशीच्या लोकांना भाग्य अनुकूल असू शकते. नोकरी आणि व्यवसायातही नफा अपेक्षित आहे. चला तर मग जाणून घेऊया Mesh राशीसाठी हा आठवडा कसा असेल. Mesh rashi या आठवड्यात तुमची ऊर्जा आणि उत्साह वाढेल. कामाच्या ठिकाणी नवीन संधी येऊ शकतात, परंतु निर्णय घेण्यास घाई करू नका. कामाच्या ठिकाणी तुमच्या कठोर परिश्रमाचे कौतुक केले जाईल आणि तुमच्या वरिष्ठांसोबत तुमचे स्थान मजबूत होईल. आर्थिक परिस्थिती समाधानकारक असेल, परंतु अनावश्यक खर्च टाळा. कौटुंबिक जीवन सुसंवादी असेल. कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी हा आठवडा उत्तम आहे. तुमच्या आरोग्याबद्दल सावधगिरी बाळगा, विशेषतः पचन आणि सांध्यांच्या समस्यांसह. प्रवास होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे व्यावसायिक किंवा वैयक्तिक फायदे होऊ शकतात. नोव्हेंबरचा हा आठवडा Mesh राशीसाठी खूप भाग्यवान असेल. तुमच्या राशीच्या सातव्या घरात शुभ संयोगामुळे तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतो. तुम्ही कुटुंबाचा आनंद घ्याल, परस्पर प्रेम वाढेल आणि भागीदारीमुळे महत्त्वपूर्ण फायदे मिळू शकतात. तुमच्या प्रेमजीवनासाठी देखील हा आठवडा खूप चांगला असेल. तुमच्या जोडीदारासोबतचे तुमचे नाते पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होईल. स्पष्ट, स्थिर आणि लक्ष केंद्रित करण्यासाठी तुमच्या शक्तीचा वापर करा. आठवड्याची सुरुवात एका छोट्या रिसेटने करा. प्रलंबित संदेशाला प्रतिसाद द्या. कोणतेही छोटे बॅकलॉग दूर करा आणि तुमचे कामाचे डेस्क नीटनेटके करा. नंतर आठवड्यासाठी एक प्रमुख ध्येय ठरवा आणि त्यानुसार तुमची सकाळ तयार करा. कोणीतरी तुम्हाला वेग किंवा आठवड्याच्या मध्यभागी अचानक बदल विचारू शकते. भावनेपेक्षा स्पष्टतेने प्रतिसाद द्या. कार्य स्पष्टपणे परिभाषित करा, वेळ निश्चित करा आणि लेखी पुष्टी मिळवा. जर तुम्हाला चिडचिड वाटत असेल तर पायऱ्या चढणे किंवा स्क्वॅट्स करणे किंवा गाण्यावर नाचणे यासारख्या हलक्या फुलक्या शारीरिक हालचाली तुमचे लक्ष परत आणतील. प्रेमसंबंधांमध्ये मोठी विधाने करण्याऐवजी प्रामाणिक संभाषण करा. तुमच्या भावना सौम्य वाक्यात व्यक्त करा आणि त्यांना काय हवे आहे ते विचारा. आठवड्याच्या शेवटी जेव्हा तुम्ही तुमच्या फायली, नोट्स आणि कॅलेंडर व्यवस्थित कराल तेव्हा तुम्हाला एक नवीन सर्जनशील ऊर्जा जाणवेल. विश्रांतीला एक छोटासा विधी समजा. मिठाने आंघोळ करा, लवकर झोपा, हलके जेवण करा आणि कागदावर कृतज्ञतेची ओळ लिहा. Mesh राशीला नोव्हेंबरचा शेवटचा आठवडा सकारात्मक परिणाम देईल. या आठवड्यात तुमची जिद्द, ऊर्जा व कार्यक्षमता वाढेल, मात्र उतावळेपणा टाळावा. तुमच्या नेतृत्व गुणांमुळे काही चांगले निर्णय घ्याल, पण काही क्षेत्रात सावधगिरी बाळगावी लागेल. या आठवड्यात कार्यालयीन वातावरण तुमच्या बाजूने असेल, पण कामात तणाव व दबाव जाणवू शकतो. करिअरमध्ये नवीन संधी मिळतील. एखादा महत्त्वाचा प्रोजेक्ट तुमच्याकडे येईल. नवीन जबाबदारीतून स्वतःची प्रतिमा सिद्ध करू शकाल.
व्यवसायात गुंतवणूक करताना विचारपूर्वक निर्णय घ्या. जुन्या व्यवहारातून नफा मिळेल. भागीदारीत पारदर्शकता व्यवहार ठेवा. मेष राशीची आर्थिक बाजू सकारात्मक असेल. पैशाचा ओघ वाढेल. खर्च अपेक्षेपेक्षा जास्त होऊ शकतो. गुंतवणूक करताना अनुभवी व्यक्तींचा सल्ला घ्यावा. आठवड्याच्या शेवटी आर्थिक स्थैर्य येईल. मेष राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा प्रगतीचा असेल. एखादी महत्त्वाची संधी मिळेल, जसे नवीन कोर्स, शिष्यवृत्ती किंवा वाढीव प्रकल्प. स्पर्धा परीक्षेत चांगले परिणाम मिळतील. एकाग्रता वाढेल. फक्त मोबाईलचा वापर टाळावा. मेष राशीच्या व्यक्तींनी आरोग्याकडे लक्ष ठेवावे. तुम्हाला उष्णतेचे त्रास जाणवू शकतात, तसेच अंगदुखी, डोकेदुखी व रक्तदाब जाणवू शकतो. त्यामुळे वेळेवर विश्रांती घ्या. ताण कमी करण्यासाठी ध्यान, योगा व संगीत यांचा वापर करा. रात्रीची झोप पूर्ण करा. मेष राशीच्या कुटुंबात चांगले वातावरण राहील. तुम्हाला घरातील ज्येष्ठांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. भावंडासोबत तात्पुरता वाद होईल. नातेवाईकांकडून आनंदी वार्ता मिळेल. सामाजिक क्षेत्रात तुम्ही केलेले काम कौतुकास्पद ठरेल. तुमचे मत गांभीर्याने घेतले जाईल. मेष राशीच्या प्रेमजीवनात भावनिक चढउतार जाणवू शकतात. ते जुने गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करा. नात्यातील गोडी वाढेल. मेष राशीच्या वैवाहिक जीवनातील ऊब सहयोग व काळजी वाढवेल. एकमेकांच्या भावनांचा आदर करा. घरात एखादा निर्णय दोघांच्या मताने घ्याल. एकंदरीतच मेष राशी या आठवड्यात शनी सत्तावीस तारखेला थेट स्थित असल्याने संधी उपलब्ध आहेत. आठवड्याची सुरुवात मकर राशीच्या चंद्राने होते, त्यामुळे तुम्ही मंदावता आणि तुम्हाला कुठे पाऊल उचलायचे हे दाखवता. जेव्हा चंद्र मंगळवार आणि बुधवारी कुंभ राशीत असतो तेव्हा तुम्ही भविष्याकडे लक्ष देणारे आणि यशस्वी होण्यास तयार असाल. गुरुवारपर्यंत मीन राशीचा चंद्र विश्रांतीला प्राधान्य देतो. स्वतःबद्दल अधिक जाणून घेत असताना तुमच्या भावनांशी जोडले जा. तुमच्या राशीत चंद्र असल्याने आठवड्याची समाप्ती होते, ज्यामुळे तुम्ही मेहनती आणि प्रेरित व्हाल. तुमच्या कामाच्या जीवनाची रचना करण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या वैयक्तिक जीवनात संतुलन निर्माण करा, जेणेकरून तुम्हाला अधिक तयारी वाटेल. या आठवड्यात तुमची ऊर्जा आणि उत्साह वाढेल. कामाच्या ठिकाणी नवीन संधी येऊ शकतात, परंतु निर्णय घेण्यास घाई करू नका. कामाच्या ठिकाणी तुमच्या कठोर परिश्रमाचे कौतुक केले जाईल आणि तुमच्या वरिष्ठांच्या नजरेत तुमचे स्थान मजबूत होईल. आर्थिक परिस्थिती समाधानकारक असेल, परंतु अनावश्यक खर्च टाळा. कौटुंबिक जीवन सुसंवादी असेल. कुटुंबासह वेळ घालवण्यासाठी हा आठवडा उत्तम आहे. आठवड्याच्या मध्यात मालमत्ता खरेदी करण्याची शक्यता असेल. घरी चांगली बातमी येईल. आठवड्याच्या शेवटच्या दिवसात तुमच्या प्रेमजीवनाची परीक्षा होईल. एखाद्या गोष्टीवरून मतभेद होऊ शकतात, परंतु उत्पन्न चांगले राहील. मेष राशी या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यवान क्रमांक तीन असेल आणि भाग्यवान रंग हा लाल असेल. या आठवड्याचा संदेश आहे की ध्येय ठेवा आणि नंतर सहजतेने पुढे जा. एकंदरीत पाहता मेष राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.